भिवंडी तालुक्यातील दापोडे गावामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील दापोडे गावचे सुपुत्र तथा रोटरी क्लब ऑफ भिवंडी रुरलचे पदाधिकारी नितीन सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी संकष्टी चतुर्थीनिमित्त बाप्पा दीड दिवसाकरिता विराजमान आणि या शुभप्रसंगी अनेक गणेश भक्तांनी बाप्पांचे दर्शन घेतले व महाप्रसादाचा देखील लाभ घेतला. तसेच यावेळी रोटरीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते देखील यावेळी बाप्पांच्या दर्शनासाठी नितीन पाटील यांच्या निवासस्थानी आवर्जून उपस्थित होते. उपस्थित सर्व गणेश भक्तांचे समस्त पाटील परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करण्यात आले व सर्वांचे मनापासून आभार देखील व्यक्त करण्यात आले. त्यासोबतच सर्व गणेश भक्तांना साखर चौथ गणपतीच्या शुभेच्छा देखील देण्यात आल्या. तर चला पाहूया काही क्षणचित्रे.
गौरी गणपतीचे सणाला गो बाई, बेगीन संग चला माहेराला. पाठीचे माझे बंधवा, कैशी येऊ मी माहेरा र माहेरा. नाही र बंधवा पैठणी साडी, हाती नाही बांगूर कल्याण गरसली, भरतार माझा दर्यावरी, सासूबाई बसली मागले दारी. वर्षाचा हौशे मजेचा, मी नाही येत बंधवा माहेराला. गौरी गणपतीचे सणाला गो बाई, बेगीन संग चला माहेराला. गौरी गणपतीचे सणाला गो बाई, बेगीन संग चला माहेराला.
साखर चतुर्थीचा गणपती आणि नितीनच्या पाटील कुटुंबाचा राजाच बोलला जाईल, कारण सर्व पाटील कुटुंब या ठिकाणी दापोडे गावामध्ये नितीन पाटील यांचा सर्व परिवार गणपती उत्सव हा प्रतिवर्षीप्रमाणे चांगल्या प्रकारे साजरा करतात. आणि त्यात एक उत्सुकतेची अशी गोष्ट आहे की नितीनचा आग्रहाचं आमंत्रण संपूर्ण रोटरी परिवाराला तर असेलच, पण त्याच्या मित्रपरिवार जेवढा आहे सगळ्या मित्रांना सुद्धा तो आवर्जून आमंत्रण करतो आणि निश्चितच आम्हाला सुद्धा या ठिकाणी दर्शनाला यायला अत्यंत आनंद होत असतो. आम्ही प्रतिवर्षीप्रमाणे ह्या वर्षी सुद्धा आलो आहोत या ठिकाणी. निश्चितच गणपती बाप्पाच्या सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देत आहे.
सर्वप्रथम संपूर्ण तमाम जनतेला आज साखर चतुर्थीच्या मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज नितीन सुरेश पाटील यांच्या घरी साखर चतुर्थीचा गणपती बाप्पा विराजमान झालेला आहे आणि सालाबादप्रमाणे ते अति उत्साहात गणेश मूर्तीची स्थापना करतात आणि 1.5 दिवसाचा त्यांचा गणपती असतो आणि जवळजवळ संपूर्ण भिवंडी तालुका म्हणण्यापेक्षा पंचक्रोशीतील लोकांना ह्या गणपती बाप्पाचं आमंत्रण असतं. आणि मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो की नितीन पाटील यांच्या संपूर्ण कुटुंबाला सुख, शांती, समृद्धी, समाधान, आरोग्य, धनसंपत्ती, सुपुत्र संतती, सुसंतती, सर्व काही ज्या काही सुगोष्टी आहेत ते त्यांना लाभू दे. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने त्यांना ते मिळणारच आहेत. आणि भिवंडीच्या जनतेला मी गणपती बाप्पाकडे की या ट्रॅफिकमुक्त ही भिवंडी करावी आणि चांगले रस्ते भिवंडीला मिळावे अशी मी गणपती बाप्पांना चरणी प्रार्थना केलेली आहे. धन्यवाद.
साखर चौथीचा हा गणपती म्हणजे अतिशय म्हणजे असा हा गाजलेला साखर म्हणजे काय हा विषय आहे गोड. जसा ह्या गोड पदार्थामुळेच गणपतीचा जसा नितीनच्या परिवाराला पूर्णपणे मी गोड व्हावा अशी एक शुभेच्छा देतो आणि त्याप्रमाणे दरवर्षी आम्ही प्रतिवर्षी त्याचं दर्शन आम्ही घेण्यासाठी येत असतो. पण अतिशय चांगल्या प्रकारे सजावट केलेली असते. अशी सजावट करून त्या गणपतीचं दर्शन करून आम्ही आता इथेच थांबतो. जय हिंद.